Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण या व्हिडिओ संदर्भात सांगू इच्छितो की जे काही शासनाने 2 महिन्यापूर्वी एक GR काढला होता, ज्या GRमध्ये असं होतं की आई वडिलांचं म्हणजे आईचं नाव हे वडिलांच्या नावासमोर असायला पाहिजे प्रत्येक डॉक्युमेंटवरती. तर हा जो GR आहे हा GR शासनाने काढला होता, परंतु लागू नव्हता केला, म्हणजे अंमलबजावणी अजूनपर्यंत झालेली नव्हती. पण या अंमलबजावणीकरता शासनाला मुहूर्त सापडलेला विद्यार्थी मित्रांनो, तो कसा मुहूर्त सापडला आहे आणि कधीपासून सुरू झालेला आहे याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला या अशा माहितीकरता अपडेटसाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून कायमस्वरूपी आपल्याला अपडेट मिळेल जाईल. विद्यार्थी मित्रांनो, काल 1 मे होता. 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. आपला महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनानं जे काही वडिलांसोबत आईचे नाव लावायचं आहे आणि लिहायचं आहे या संदर्भात जो काही अंमलबजावणीचा जो GR आहे हा GR 1 मे 2024 पासनं लागू करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आजपासून म्हणजे 1 मे पासून सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक सरकारी कागदपत्रावर वडिलांसोबत आईचेही नाव लिहिण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता आणि हा निर्णय याची अंमलबजावणी 1 मे रोजी शासनाने केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारच्या धोरणानुसार सर्व अधिकृत सरकारी कागदपत्रांवर आईचे नाव लिहिणे बंधनकारक आहे. सर्व जेवढे काही अधिकृत जे काही डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्रे आहे, यावर आईचे नाव लिहिणे बंधनकारक आहे. आधी नाव हे खाली लिहिलं होतं, आता खाली लिहिलं जात असायचं, TC वरती असो किंवा मार्कशीटवरती असो, परंतु आता हे जे नाव आहे हे बाबाच्या नावाआधी लिहिल्या जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शाळेचा जो दाखला आहे तो दाखला, मालमत्तेचे उतारे जे आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, यासारख्या महत्त्वाच्या सरकारी कागदपत्रांवर म्हणजे आवश्यक कागदपत्रांवर समावेश असणं आईचं नावाचा समावेश असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आईच्या म्हणजे मुलांच्या नावापुढे वडिलाचंच नाव लावलं जात होतं, वडिलाचंच नाव लावलं जात होतं, पण आईचे नाव नव्हते. याकरिता शासनाने हा जो काही GR लागू केलेला आहे हा GRचं सर्वांनी स्वागत करीत आहे, कारण आई आणि वडील या दोघांचाही तेवढाच महत्त्व असतो आयुष्यामध्ये, विद्यार्थ्यांच्या असो की इतर पालकांच्या आणि दोघांच्याही मताने. त्यामुळे आतापर्यंत पुरुषसत्ताक संस्कृतीनुसार फक्त पुरुषांचाच नाव लिहिलेलं जात होतं, म्हणजे वडिलाचंच नाव लिहिलं जात होतं, आईचं नाव लिहिलं जात नाही. शासनाचा हा खूप चांगला निर्णय झाला, या निर्णयाचं सर्व लोकांनी स्वागत केलेलं आहे. विवाह नोंदणी प्रमाणपत्रावरही आईचे नाव असणे गरजेचं आहे. विवाह नोंदणी जो प्रमाणपत्र आहे त्यावरही आईचे नाव असणं गरजेचं आहे. मुला मुलीच्या विवाह नोंदणी प्रमाणपत्रावर आईचे नाव येणार आहे.
आधी केवळ वडिलांचेच नाव असायचे, मात्र आता त्यावर वधू वरांचे आई वडील अशा दोघांची नावे लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, असा हा जो काही निर्णय आहे हा शासनाने निर्णय घेतलेला हा योग्य निर्णय आहे आणि हा खूप दिवसापासून हा प्रलंबित होता आणि हा निर्णय जो चांगला निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाची अंमलबजावणी जी आहे ही शासनाने 1 मे पासून सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याकरिता आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना, नातेवाईकांना, आपल्या जे काही फॅमिली ग्रुप असतील किंवा इतर कॉलेजेस ग्रुप असेल या सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याबद्दल माहिती कळेल. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.